रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नगर जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजारभाव निघालेला आहे. तसेच आपण पाहणार आहोत सोलापूर व बेंगलोर येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, बेंगलोर येथे आज नवीन कांद्याची आवक ही आलेली आहे, तर किती आलेली आहे, बाजारभाव काय निघालेला आहे, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार होते.
दहा रुपये सत्तावीस पन्नास पंचावन्न साठ पंच्याहत्तर सत्तावीस ऐंशी अठ्ठावीस रुपये अठ्ठावीसशे पाच रुपये इकडे अठ्ठावीस दहा पंधरा अठ्ठावीसशे पंधरा रुपये अठ्ठावीसशे तीस रुपये अठ्ठावीस पंचवीस तीस रुपये पस्तीस रुपये अठ्ठावीस पन्नास पंचावन्न रुपये अठ्ठावीस पंचावन्न आठशे गार सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस सत्तावीस पन्नास सत्तावीस पन्नास सत्तावीस पंचावन्न आठशे गार चोवीसशे रुपये चोवीसशे सव्वा चोवीस पंचवीसशे रुपये अलमान एकवीस सतरा सव्वा सतरा सत्तर सव्वा सतरा सव्वा सतरा चिटी गार सत्तावीस पन्नास सत्तावीस पंचावन्न रुपये साठ रुपये सत्तावीस साठ सत्तावीस पासष्ट पंच्याहत्तर ऐंशी अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये आठशे गार सव्वीसशे रुपये सव्वीसशे सव्वीसशे पाच रुपये आठशे गार.
साडे अठ्ठावीस सव्वीस अरे सौ एक बाजू एक बाजू
हा शिर्डी सगळं करडू
देते रे तुम शाम तक अभी भाग जाएगा रे छोड़े में आमदनी नहीं इधर इसलिए आया.
सत्तावीस पंचवीस सत्तावीस पन्नास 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 गाजर का रुपये सव्वा अठ्ठावीस साडे अठ्ठावीस एकोणतीस रुपये एकोणतीस एकोणतीस रुपये एकोणतीस पाच रुपये दहा रुपये पन्नास रुपये एकोणतीस पन्नास पंचावन्न रुपये साठ रुपये तीन हजार रुपये तीन हजार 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 गुंड साहेब कर गुंड साहेब.
डबल यांचा व्हिडिओ घ्या साहेब, पीठ मारी साहेब.
सोलापूर येथे एकशे ऐंशी कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार चारशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल बत्तीस हजार आठशे तीस कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघाला आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे कर्नाटकच्या नवीन कांद्याची एक ट्रकची आवक ही आज आलेली आहे. आज त्याचे बाजारभाव दोन हजार सातशे रुपयापासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.